E M I alert. ओ ओ इकडे या तर.
काय म्हणते?
काय हो ई एम I alert? हां, तुम्ही हप्ता भरला नाही अजून?
अगं पैसेच नाही ना, कुठून हप्ता भरणार आहे?
कुठून हप्ता भरणार आहे म्हणजे? हप्ता तर भरावा लागणार आहे ना. हं?
अगं, हप्ता तर भरावा लागणार आहे, पण आता पैसेच नाही, कुठून भरणार आहे हप्ता?
अहो मग मॅनेज करा, कोणाकडनं तरी मागा.
अगं आधी जेव्हा जास्त पेमेंटवाला जॉब होता तेव्हा मी भरले हप्ते, पण आता कुठून आणणार आहे?
हं.
आता जेमतेम एकदम वीस आणि पंचवीस हजार रुपये पेमेंट येतोय आणि तू पन्नास पन्नास हजाराचे हप्ते लावून दिले आता मागं.
कोणाकडनं तरी मागा, कोणाला तरी सांगा मला हप्ता भरायचा आहे, पैसे द्या म्हणा.
अगं आता सगळ्या मित्रांकडनं घेऊन झाले पैसे, आता कोणत्या मित्राला मागू मी?
आता सांगा तुम्हीच काहीतरी ऑप्शन सांगा, मला तर काही सुचत नाही.
ऑप्शन, अगं हा तुझे जीजू.
हां हां हां
अगं मग त्यांच्याकडनंच मागून बघ ना, आता त्याच्याकडं चांगलाच पैसा आहे, दोन तीन बंगले घेतले, पोलीस आहे.
हां बरं चला बघते मी मागून, त्यांनी दिले तर बरंच होईल.
मागून बघ, देईल तो.
बरं बरं ठीक आहे चालेल, सांगते मी त्यांना, फोन करते. पण तुम्ही चांगला जॉब बघा बरं का, नाही तर लई प्रॉब्लेम होईल पुढे जाऊन. समजा एक हप्ता त्यांनी दिला, पण पुढचं काय करायचं? हं?
हा बघतो मी, चांगला जॉब बघतो आता एक पन्नास साठ हजार रुपयावाला.
बघा एखादा जॉब बघा चांगला. आणि अं, तुमच्या मित्रांनी बोलवलं होतं, त्याच्याकडे पण जाऊन या, जॉबचं काहीतरी सांगत होता तो.
हम्म. हा तेच ना, तो बोलला होता पन्नास हजारावाला जॉब आहे, एक जाऊन येतो चक्कर.
हं.
हम्म?
चालेल चालेल. हं.
तोपर्यंत तू बोल त्यांच्यासोबत. हम्म?
हो हो चालेल, बोलते मी त्यांच्याशी. हॅलो.
हा बोला ना.
हां दाजी, मी हे सांगत होती की मला जरा काम होतं, तुम्ही घरी येऊ शकता का?
आत्ता का?
हो.
अर्जंट आहे का?
हो, खूप अर्जंट आहे.
बरं बरं, येऊन जातो.
हां हां या एक चक्कर.
चालेल.
हं.
राणी,
हां आली आली. हं.
म्हटलं घरात आहे का नाही बा असं.
आहे ना आहे ना, बसा बसा.
<laughs> बरं, काय अर्जंट काम होतं?
अहो मी तुम्हाला हे सांगायला फोन केला की मला नाही का पैसे लागत होते थोडेसे.
पैसे?
हं.
कशासाठी?
अहो घराचा हप्ता ह्या महिन्याला कामच नाही नवऱ्याला.
अच्छा.
हां, तर घराचा हप्ता पेंडिंग राहिला आणि पेंडिंग राहिला तर तुम्हाला माहिती पॅनल्टी केवढी लागते.
हा नाही, बरोबर.
त्याच्यासाठीच तुम्हाला फोन केला मी.
तुझ्या नवऱ्याचा जॉब गेला वाटतं ना?
तोच तर प्रॉब्लेम झाला. माहिती असतं ना घर घेण्याच्या आधी की जॉब जाणार आहे त्यांचा, तर घर घेतलंच नसतं एवढं मोठं.
हा ना, तुमचं एक कोटीचं घर आहे नाही?
हा ना.
किती हप्ते फेडले?
आत्ताशी तीनच हप्ते गेलेले आहेत.
अरे बापरे, आणि तेवढाच जॉब गेला.
तेवढा जॉब गेला.
आणि किती हप्ता पडतो?
पन्नास हजाराचा.
ओ बापरे, माझा तुला पन्नास हजार पाहिजे.
हम्म.
बापरे. बरं, समजा या महिन्याला मी पन्नास हजार दिले, मग पुढच्या अं, महिन्याचे हप्ते कोण देईल?
हम्म. ते आता असंच कोणाकोणाकडनं मागून करावे लागतील मॅनेज.
अरे बापरे, असं नाही ना, मला प पुढच्या महिन्यात पैसे लागतील ना, मी आता दिले तरी.
हा, पण मग देऊन टाकेल मी तुमचे पैसे, ताण नका घेऊ तुम्ही. ते कसं आहे आता अडीअडचणीला घरचे कामात नाही येणार तर कोण कामात येईल?
अगं बाई, आता नवऱ्याला जर जॉबच नाही आहे तर ते पैसे आणतील कुठून?
हम्म. हा, पण मग ते जॉब बघताय, असं पण नाही ते खाली बसलेले आहेत. ते जॉब बघणार आहेत.
अ, एखाद लाख रुपये पगार असणार जॉब भेटेल का? हा,
पन्नास साठ हजार रुपयेपर्यंत जॉब भेटला ना तरी ते लागून जाणार आहेत आत्ता सध्याला.
तुझ्या नवऱ्याला कामावरून का काढलं माहिती आहे का?
का?
त्याचं काम व्यवस्थित नाही.
काय सांगता तुम्ही?
हो, पन्नास हजार रुपये पेमेंट घ्यायचा आणि काम दमडीचं करायचं नाही, म्हणून त्याचं इम्प्रेशन पडलंच नाही. त्याला दहा हजाराचा बी जॉब आता कोणी देणार नाही.
अहो, भेटेल त्यांना जॉब, त्याचं काही नाही.
नाही नाही, भेटणारच नाही. मी सांगतो तुला, मी पोलीस आहे, मला सगळं रेकॉर्ड माहिती असतं सगळ्या लोकांचं.
अहो, भेटून जाईल त्यांना जॉब.
बरं, पुढचं पुढं बघू. पण तू तुला आता पन्नास हजार पाहिजे ना?
हा, आत्ताची सध्याची व्यवस्था करून द्या, पुढचं मी बघून घेईल.
हो ना?
हम्म.
बरं बरं. तुला खरं सांगू का, तुझी नवऱ्याची चॉईसच चुकली तुझी.
हम्म.
एक दोन लाख पेमेंटवालाच नवरा करायला पाहिजे होतं.
अहो, मला लग्नाच्या आधी तेच सांगितलं होतं, एक दोन लाख रुपये पेमेंट आहे त्याला असं.
कसलं काय?
आणि हा होता खरं मध्ये आता पन्नासच हजार रुपये पेमेंट होता.
ते पन्नास हजार ते बोलला, तेवढं पेमेंट नव्हतंच त्याला.
मग?
तो डबल तिबल ड्युट्या करायचा, त्याच्यात पाडायचा तो पन्नास हजार. हे तू घर घेऊन घेतलं ना, त्याच्यामुळं.
हा हा. अच्छा.
तुला माहीत काहीच नाही आहे मधल्या गोष्टी, तुला अंधारात ठेवेल.
हो का?
हा, बरं ते जाऊ दे आता.
हम्म.
मग तुला पन्नास हजार पाहिजे ना?
हो.
बरं मी काय म्हणतो, तुला आता काम होतं म्हणून तुम्हाला फोन केला, बरोबर ना?
हा बरोबर.
असा अधूनमधून कधीच फोन करत नाही ना.
अहो ते जरा वेळ नाही भेटत ना त्याच्यामुळे.
हो ना.
हम्म.
हा हॅलो हाय व्हॉट्सअपला काहीच नाही ना ग.
ते मी व्हॉट्सअप जास्त बघतच नाही.
हो ना.
हम्म.
आणि बहिणीकडे बी आली तर तिच्याशी जास्त वेळ बोलते आणि माझ्याशी काय थोडं इ- काय जिजू बस.
अहो बहिणीला वाईट नको वाटायला म्हणून.
हो का?
हो ना.
अरे काय तुम्ही ह्या पैशाची गरज लागली तर आता जिजू जिजू. हा आता जायचं ना मग बहिणीकडं मागायला. आहे का तिच्याकडं? आहे खडको आहे तिच्याकडं?
अहो ती कुठून घेऊन देणार आहे, ती तुमच्याकडनंच देणार आहे ना मला. मग डायरेक्ट तुमच्याशीच बोलली मी.
अगं मग मला व्हॅल्यू नाही देत ना तुम्ही, आता द्यायला लागले ना. हा माझे असे दोन दोन बंगले तीन तीन बंगले व्हायला लागले तर लगेच तुम्ही लोक माझ्याकडे यायला लागले. हा
अहो दाजी तुम्ही काय विचार करताय, मी बोलत नाही का तुमच्याशी? बरं तुम्हाला वाईट वाटलंय ना तर मी बोलेल याच्या पुढे तुमच्याशी.
अगं बाई काय सांगू तुला, तुझी बहीण मला आवडलीच नव्हती,
हा हा
मला बायको ती करायचीच नव्हती,
मग
ती बळजबरी केली गेलेली ती.
बापरे,
मला तूच आवडत होती.
काय बी काय बोलता तुम्ही.
नाही नाही खरं तेच बोलतोय मी.
हा
मी आता इतका दुखी, एवढा पैसा कमवून सुद्धा
हा.
आता माझं दुःख माझ्याजवळ आहे, पण आज तुला सांगून टाकलं.
अहो असं काय बोलता तुम्ही.
काय तुझ्या बहिणीमध्ये? हा
बरं जाऊ द्या, देताय का तुम्ही मला पन्नास हजार रुपये?
नाही पैसे देईल ना मी तुला, पैसे देईल.
हा मग
हे बघ, नुसता एक हप्ता दिला असं नाही, हे सगळं कर्ज या कोटीचं असेल ना तुझ्यावर, हे सगळं फेडायला मी मदत करू शकतो.
हम्म.
फक्त माझं काय म्हणणं माहिती आहे का, तू दाजीची आठवण काढत जाय,
अच्छा.
दाजींना नेहमी नेहमी फोन करत जा, दाजींना भेटत जा, बरोबर आहे का नाही?
हम्म. बरोबर आहे बरोबर आहे.
या गोष्टी करशील का तू?
हम्म, करेल ना मी, करेल ना. तुम्ही माझे हप्ते फेडत राहा, मी तुमच्याशी बोलणं चालणं चालू ठेवेल.
करशील? हा तेवढंच काय?
हा.
आणि त्याच्या पुढं अजून काही
त्याच्या पुढे अजून काही म्हणजे?
म्हणजे आता थोडं फिरायला वगैरे जायचं असलं तर?
मग जाऊ ना आपण तिघ जण फिरायला.
कोण कोण?
ताई, मी आणि तुम्ही.
हा. तुला हेच समजत नाही काही. तिला कशाला मध्ये आणती?
म्हणजे?
म्हणजे तू काय आमच्या भानगडी पाहिजे का तुला सगळ्या घेऊन जायला?
काय म्हणताय तुम्ही मग?
आपणच दोघं जायचं. आता तुला एवढी मोठी मदत करू राहिलो मी, हा पन्नास हजार हप्ता म्हणजे तू काय कमी समजते काय?
हां, मग काय तुम्हाला पैसे रिटर्न नाही करणार का मी?
आता आता हे रिटर्नच्या बोलीवर आहे का?
रिटर्न नाही करायचे का? रिटर्न नाही करायचे म्हणजे?
अरे मग तू आता माझी सोबत केली तर मी कायला रिटर्न मागीन?
सगळे हप्ते भरून देशाल?
मग
अरे वा.
आता तुझ्या बहिणीला दोन दोन बंगले बांधून काय उपयोग झाला? काय आहे का तिच्याकडं काही प्रेम आहे का? हा, सारखी चिडचिड चिडचिड.
अच्छा.
हा, त्यापेक्षा मग तुझ्याकडं माझ्या येईल ना मला.
<laughs> हा बरोबर आहे.
हा? तुझ्या लक्षात आलं ना माझं बोलणं?
हो हो, आलं आलं, सगळं लक्षात आलं मला. तुम्ही एक काम करा, याच्या पुढे मी आता बोलणं चालणं चालू ठेवेल.
हा
आपण काय करू, दोन तीन दिवसात फिरून पण येऊ एक चक्कर.
हा हा, असं बोलायचं.
हा बरं, मला पन्नास हजार रुपये टाका ना मग.
आता टाकून देऊ ना?
हो ना.
हा, आणि ही गोष्ट आपल्यातच राहू दे.
हो हो, आपल्यातच रे.
तुझ्या बहिणीला काहीच सांगू नको आणि तुझ्या नवऱ्याला पण काही सांगू नको.
हो हो. नाही नाही, काहीच नाही सांगणार मी.
हा, हे सगळं माझ्या सुखा करतात चालू आहे सगळं. आलं का लक्षात? आम्ही मरमर राबायचं, हा आम्ही रिस्क घ्यायचे, पैसे कमायचे, आणि जर आयुष्याला काही मजाच नाही तर मग काय उपयोग?
हम्म, बरोबर आहे.
आलं लक्षात?
हम्म, हम्म.
आता तुला पन्नास हजार टाकतो बाई.
थोडे वाढवा ना अजून.
मग आता पुढच्या महिन्याला द्या ना.
दाजी आहेत ना तुम्ही माझे, वाढवा ना.
हा, काय तुला दुसऱ्या कामाला लागतंय का?
हा ना हो, मला जरा शॉपिंग करायची होती, फिरायचं होतं.
हो का? बरं बरं, ये घे, काय टेन्शन घेऊ नको, फक्त भरपूर वेळ मला दे. हा, हे लक्षात घे. आले का?
हम्म.
चेक कर मोबाईल तुझं.
बापरे, <laughs> एवढे पैसे पाठवले,
हा मग काय. <laughs>
चांगलं. मला एक मिनिट द्या हा, फक्त मी आली लगेच.
कुठं जायचं आता?
अहो लई तहान लागली, कधीची बोलते ना मी तुमच्याशी.
हा हा हा, हो ना, ये लवकर ये मग.
मग पाणी पिऊन येते ना थोडस. हम्म. हो हो, पाणी पिऊन येते हा मी.
हा हा,
हम्म.
चला भाऊ. साली बऱ्याच दिवसापासून मनात बसलेली होती, आज आली ताब्यात. पैसे दिले ना, पहिले व्हॅल्यू देत नव्हती, आता पैसा आला तर सगळ्या गोष्टी तयार झाल्या. आता काही टेन्शन नाही. बायकोला फार वैतागलेलो होतो मी.
हॅलो.
हॅलो.
अहो दाजींनी पैसे दिलेत, काही कोणाकडनं मागायची गरज नाही बरं का.
अरे वा, दिले का पैसे?
हो दिले ना त्यांनी पैसे.
बरं बरं ठीक आहे.
हां फक्त तुम्ही आता जरा या घरी, त्यांच्याशी गप्पा मारा, त्यांच्याशी गोड गोड बोला. एवढे पैसे दिलेत त्यांनी, मदत केली एवढी मोठी.
हो हो ठीक आहे.
हां या मग लवकर या.
हां येतो, लगेच येतो.
हो हो लगेच या.
हं.
हां पिलं मी पाणी पिलं. हां हो हो
हो ना, बोलताना कशाला कोरड लागते का?
हो ना, घसा कोरडा पडतो माझा.
हा नाही काय हरकत नाही. <laughs> आता तू खुश आहे ना?
हो हो खूप खुश आहे मी. बरं झालं माझ्या हप्त्याला पैसे भेटून गेले, नाही तर मी इतकी टेन्शन मध्ये होती. बाप रे बाप.
हे बघ, आता मी तुला खुश केलेलं आहे. आता तुझं काम आहे मला खुश ठेवायचं.
हो हो.
हा, मी जे जे म्हणेल ते तर करायचं बरं का.
चालेल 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 चालेल.
हा, नाही तर मग मी हप्ते थांबून देईन.
बरं बरं बरं.
आलं का लक्षात?
हो हो.
नमस्कार नमस्कार.
साडू आले.
हो ना.
कधी आले तुम्ही?
मी मागच आलो.
हा का?
हा
बसा ना बसा ना.
बसा बसा.
येऊन गेले ते.
हो.
बरं झालं बरं का तुम्ही पैसे दिले.
हा
बरं झालं म्हटलं पैसे दिले, धन्यवाद त्याच्याबद्दल.
आता मदत तर केलीच पाहिजे.
हां हां.
आता तुमची नोकरी गेली.
हां हां. हा ना, नोकरी गेली ना.
आणि ते हे पण बोललेत की पैसे रिटर्न करायची गरजच नाही म्हणे.
अरे वा.
हो. आता आपले आपल्यासाठी नाही करणार तर कोण करणार आहे म्हणे. पैसे रिटर्न करायची, एक रुपया रिटर्न करायची गरज नाही म्हणे. आ, उलट तुम्हाला अजून लागले तर मी दोन तीन हप्ते भरून टाकेल म्हणे अजून.
हां हां. हा का? अरे वा. ऐका ना, एवढा बंगला नील करून द्या ना मग.
हो ते तेच बोलले, बंगला नील करून देणार आहेत ते.
हा का?
हा जेवढे हप्ते बाकी ते सगळे भरणार आहेत ते.
हां हां.
हो.
हा पण आता हे बघा, तुमची नोकरी गेली आणि आता साली आहे नाही का, लाडाची साली म्हटल्यावर मग म्हटलं जाऊ दे, करू मदत असं.
हां. हम्म. हा हा, तसं कर्तव्य असतं बुवा दाजींचं.
हा आता माझे दोन बंगले झालेले ना, मला कुठे हप्ते द्यायचे, म्हणून तिला म्हटलं बा करतो मदत तुला.
हां हां. बरोबर बरोबर. हां.
मग असे दाजी कुठे भेटणार आहेत का?
अच्छा.
सगळं घर नील करणार आहे म्हणे ते. आता एवढ्या पंधरा दिवसातच करून टाकतो म्हणे मी नील.
अरे बापरे.
हा का?
हा हा.
हो, आणि मी बहिणीला सांगून ठेवलं लगेच फोन करून की अं, दाजी हप्ते नील करून देणार आहे असं.
काय?
पण मी तिला हे नाही सांगितलं, परत तिला वाईट वाटेल की एवढे पैसे सालीला का बरं देताय बुवा. तर मी तिला असं सांगितलं की मी नंतर देऊन टाकणार आहे बुवा असं. पण द्यायचे तर नाहीये खरं तर, तुम्हाला माहिती आहे, बरोबर ना?
हा नाही, बरोबर आहे.
हां, ती म्हणे बरं आहे, चांगलं झालं म्हणे की तुमचे हप्ते निलून गेले, तुम्हाला आता दर महिन्याला टेन्शन नाही येणार, तुमच्याकडे जसे जसे पैसे आले तसे तसे यांना देऊन टाकायचे म्हणे थोडे थोडे.
द्यायची नाही. माझी बायको बोलली.
हां, ती तिला माहिती थोडी नाही की द्यायची गरज नाहीये पैसे.
बरं, येऊ का मग आता?
हो
हो चालेल.
हा
हो, तेवढं पंधरा दिवसात नील करून टाका हे घर. हा हो, बहिणीने पैसे काढून ठेवले असतील माझेवाले, घर नील करायचे.
हो हो हा
हा, तिला परत एकदा फोन करून देते मी. हा
हो हो.
हो, मी तर विसरलीच. चहा पाणी काही घेता का तुम्ही?
नाही नाही, काही आवश्यकता नाही.
हो, घेतला असता थोडासा चहा.
नाही.
घ्या ना चहा पाणी, घेऊन जा ना चहा पाणी.
हा नाही, येतो मग.
हो हो, या या. तुम्ही एवढं दूर येण्यापेक्षा तुम्ही फोनपेला ट्रान्सफर करून देत जा पैसे, तसं काहीच प्रॉब्लेम नाहीये मला.
हो का?
हो, मी बहिणीला फोन करून देत जाईल, नाही तर.
मी नको येत जाऊ का?
नाही, यायची गरजच नाही तुम्हाला.
नाही, माझी काय गरज आहे यायची, बरोबर आहे की नाही?
हो.
बरोबर बरोबर.
हा, पैसे पाठवले की झालं.
मी तुला पाठवून दिल, नाही तर मग पाठवून दिल,
हा, मला पाठवून द्या.
हो
नाही तर मग ती तू मला पाठवून देईल दोघांना.
हो, पाठवेलच ती तर नक्कीच पाठवेल.
हा, मी तिला देऊन ठेवेल.
हो हो हो, चालेल.
चालेल. हां, राम सुखात.
हो हो.
हो हो
आता मोठं घर घेतले.
हो
चला मग येऊ का?
हो, या या.
हो हो.
आपलं काय ठरलं?
काय ठरलं होतं म्हणजे?
फिरायचं, भेटायचं, ते सगळं बाजूला राहिलं.
आता तुम्ही पैसे पाठवून दिले ना, हा विषय संपला तिथेच. मीच माझ्या नवऱ्याला फोन करून बोलवलं.
बर.
हम्म. आणि तुम्ही जे पंधरा दिवसात नील करणार आहे ना ते करून द्यायच्यात.
हो ना?
हो, बहिणीला सांगून ठेवलंय मी त्याच्यामुळेच आधीच.
हो, चांगलं केलं तू.
हो,
बरोबर.
या मग आता. हा हो
हो, तुझी बहीण आणि तू सारखीच.
हो, मी सारखीच, आम्ही दोघं बहिणी सारखेच आहेत.
दु तिने तर पहिलं दुःख दिलंच आहे, आता तू देऊ राहिली.
हो मग.
चाल येतो.
दाजींना वाटलं होतं मी असेच पैशांसाठी त्यांच्यासोबत येईल व, पण मी त्यांना चेडात काढून टाकलं. पैसे पण भेटून गेले आणि टेन्शन पण मिटून गेलं घराचं पूर्ण. आता पंधरा दिवसात कसं पण करून त्यांना पैसे भरावेच लागणार आहे, कारण की मी माझ्या बहिणीला सांगून दिलं फोन करून. घ्या आईला घ्या थोडंसं, आता ई एम आय गेला आहे, टेन्शन मिटलं थोडंसं, मला झोपू द्या आता.
हम्म.
काहीतरी स्वयंपाक करते आणि मी झोपून घेतो थोडंसं.
हम्म.
हां चला.
ठीक. हो.
हा बोल ना, काय
काय तुमच्या?
काय गरज होती पन्नास हजार द्यायची? अगं ती अडचणीत होती त्याच्यामुळं दिले. सगळे हप्ते फेडणार आहे मी. हा आता बोललं गेलं माझ्यापासून. काय हा ते माझ्याकडं? अ- अगं ब- तुझी बहीण होती ना, मदत केली काय बिघडलं? बर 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 थांब, ए काय बोलते थांब, आल्यावर बोलू, चल ठेव ठेव. चायला ही भडकली साल, हिला ना माहिती आहे उद्योग केले, आता ही घरी गेल्यावर काय करेल काय माहिती.